MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सम्राट मौर्य सेनेकडून CEO साहेब व दक्षिण सोलापूरचे BDO साहेब यांना निवेदन. दक्षिण सोलापूर येथील होटगी गावच्या ग्रामपंचायतीकडून मोठा घोटाळा झालेला असून जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला 10 मुतारी व 10 हँडवॉश स्टेशन बसवले म्हणून येथील ग्रामसेवक व सरपंच यांनी तब्बल 5 ते 6 लाखांचा घोटाळा केल्याचा दिसून येत आहे. याबाबत सम्राट मौर्य सेनेकडून आज रोजी मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब व दक्षिणचे विस्तार अधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आले. लवकरात लवकर या प्रकरणी चौकशी करून यात खरंच घोटाळा झाला असेल तर या दोषीवर योग्य ती कारवाई करण्यात यावी, अन्यथा आंदोलन करू असा इशारा सम्राट मौर्य सेनेकडून देण्यात आलेला आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.